अवदातारम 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 वानु जानुशिन वरसाल अवत्तरादक्षिणादातार अवदातारम वानु जानुशिन वरसाल अवत्तरादक्षिणादादोषो द्वादर्शुमा पायी पायी मंदाल तो वांग मानस ब्रह्मयातम तचिरांदा द्वितीय प्रत्यक्षं ब्रह्मास्त्रं ज्ञानो विज्ञानसे सर्वं जगन तत्त्वजारे सर्वं जगन तत्त्वतिष्ठति सर्वं जगन त्वरि प्रतिरे त्वं भूमिरापो नलो न चत्वारि वक्त्राणि त्वं गणत्रियाजिरातं देहत्रियातं कालत्रियाजिरातं मूलाधारो स्थितो शक्तित्राणे तं तं ब्रह्मा विष्णु रुद्रम इंद्र सूर्यस्थ चंद्रवासं ब्रह्मा भूर्भुवः पूजरां भक्तानुं कंबिरंजलिकामिजुराविदुष्टुपकृति पुषत्परम् एवं नमो भ्रातपदे नमो गणपते नमः परमपदे नमस्ते अस्तु नमो दरायकरंदा विघ्नाशिने शिवसुधाय श्री वरदमूर्तये नमो नमः. ओम सर्वेषां.
आज गणेशोत्सव अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये तसेच आपल्या देशामध्ये हा उत्सव साजरा केला जात असतो. आज गणपती बाप्पांचं आमच्या घरी सुद्धा मोठ्या उत्साहात स्वागत करून त्यांचं आगमन झालंय. आज गणेश उत्सवानिमित्त मी सर्व गणेश भक्तांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाची सर्वांवरती कृपा आशीर्वाद असाच राहू ही गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस झालाय, असाच पाऊस दरवर्षी चांगल्या पद्धती होऊन आमच्या मतदारसंघातील सर्व लोक बंधुभावाने एकोप्याने नांदले पाहिजेत. त्यांचे सुख समृद्धी आरोग्य या सगळ्या बाबतीत मी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. आणि जो उत्सव गणपती बाप्पाचा सार्वजनिक माध्यमातून साजरा केला जातो, प्रत्येक घराघरामध्ये आज साजरा होत असताना मंडळांनी सुद्धा या बाबतीत विशेष अशी काळजी घेतली पाहिजे. उत्सव हा आपल्या गणपती राजाचा आपण मोठ्या याने दरवर्षी उत्साह असतो आणि या माध्यमातून गणपती बाप्पाची कृपा आशीर्वाद सगळ्यांवर राहील अशी मी पुन्हा प्रार्थना करतो आणि सदिच्छा व्यक्त करतो. गणपती बाप्पा मोरया.